Mike testing, hello.
भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, लाईन वाहन बाजार येथे आपण आलेलो आहे. आपल्या व्ह्युअर, फॉलोअर, सबस्क्रायबरला दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त काहीतरी गिफ्ट म्हणून तुम्ही देणार आहे असं मी ऐकलं की कमर्शियल असो किंवा हेवी कमर्शियल असेल त्यासाठी तुमच्याकडे काहीतरी बंपर धमाका ऑफर आहे म्हणे, तर त्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. तर अनवर भाऊ काय सांगता ऑफरबद्दल?
तुम्ही आले ते बरं केला. दिवाळी दसरा, तुम्ही दसऱ्याला अगर आठ दिवस पहिले येत होते, माझे फॉलोवर जे आहे त्यांना गरीब लोकांना गाडी भेटली असती. आता सहा दिवस आणि काय दसऱ्याला, आता दिवाळी आणि दसरा एक सोबतच करा तुम्ही.
म्हणजे एक सोबतच करायचं.
आणि लय हा चांगला बंपर ऑफर देतो तुम्ही त्यांना, एकदम तब्येत खुश होऊन जाईन त्याची.
जबरदस्त जबरदस्त. तर म्हणजे ऑफरच ऑफर आहे मग आपल्याकडे.
ऑफरच ऑफर आहे आपल्याकडे, टेन्शन घ्यायचे नाही अजिबात.
हो. तर हेवी कमर्शियल मध्ये टोटल किती गाड्याचा स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे भाऊ?
हे हेवी कमर्शियलमध्ये आपल्याला दहा वीस ते तीस गाडी आहे.
कोणकोणत्या गाड्या?
आयशरमध्ये लाईन पण अगर सगळं सांगितलं मग शंभर दीडशे गाडी आहे.
टोटल गाडी तिन्ही शोरूमच्या.
हां, तिघनी शोरूमच्या दोनशे अडीचशे गाडी. मग
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. म्हणजे जे कोणी इथं येईल तुमच्यासोबत व्हिजिट करायला असं नाही की त्याला ती गाडी भेटणार नाही, सगळ्या गाड्या भेटणार.
कुठे बी सगळ्या गाड्या भेटन. <clears throat> ज्याला जे गाडी पाहिजे ते मला अगोदर दोन दिवसा पहिले बोलून घ्यायचं, मी त्याला टाईम देईन, ये टायमावर तुम्हाला गाडी भेटून जाईन.
हो,
फक्त फक्त हायवा सोडून हो.
हायवा सोडून. <laughs> हायवाचा असं कोण
त्याच्या हायवाचं कसं राहतं, दोन नंबरचं धंदा राहते, काही केस गीस राहते, हे राहते, रिकामं लोचेखोर लोक गरीब लोक मारून जाते त्याच्यामध्ये, म्हणून आपण त्याच्यामध्ये हात नाही टाकत.
म्हणजे एवढं डेंजर आहे हायवाचा
डेंजर आहे असं, कारण काय कोणी गरीब घेतला का मग त्याच्यावर पन्नास हजार फाईन निघली, हे निघली, ते जास्त दिसत नाही, हे नाही, मग ते बोंबलतं हे ते मग दुसऱ्या गाड्यावाले करत नाही, हे नाही, आपण त्याच्यामध्ये म्हणून कोणी गरीब माणूस फसून जातो त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण हातच नाही टाकत. याच्यामध्ये सांगा तुम्ही कमर्शियलमध्ये कोणते बी मान वाहन सांगा, ते तुम्हाला अवेलेबल कधी बी कोणते बी दिवसात मी एक नाही दोन नाही तीन दिवसात बी अवेलेबल करून देईन.
करून. तर भाऊ कोणत्या गाडी सुरुवात करायची आहे?
हे तीस सोळापासून आपण सुरुवात करू. पूर्व बारा टन साडेबारा टनवाली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. दोन टायरा बटन आहे, मागची बी दोन टायरा बटन आहे. किन्नर साईजचे जे पन्नास टक्के टायर आहे. इन्शुरन्स नवा भेटन. दोन हजार एकोणीसची गाडी, साडेसतरा लाख रुपये ऑफर आहे. गाडीची गुड कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. और हे बी तुम्हाला सांगतो गरीब लोकांना, हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटन.
झिरो डाऊन पेमेंट भाऊ.
हा, झिरो डाऊन पेमेंटवर भेटन. दोनशे अडीचशे किलोमीटर, दोन तीस सोळा म्हणते याला, साडेबारा टन गाडी आहे.
कोणती गाडी आहे?
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. और पहिले मी तुम्हाला सांगितले होते हिंदीमध्ये, आठ नऊची गाडी आहे, दोन हजार सतरामध्ये पास झालेली आहे. गाडीचे टायरा दहाचे दहा ऐंशी टक्के टायर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. और तुम्हाला एकच ऑफर सांगा, तुम्हाला कधी फोन नाही करायचं, तेच ऑफरवर इथे यायचं. साडेसात लाख रुपयेमध्ये हे फायनल येईल, नाही एक रुपयासुद्धा कमी नाही होणार, प्लस कमिशन दोन टक्क्यांना लागेल.
एक रुपया कमी होणार नाही.
साडेसात लाख फायनल.
फायनल.
कंडिशन कशी आहे भाऊ गाडी?
गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडी चालू आहे. दहाचे दहा टायरा, ऐंशी टक्के टायर आहे त्याला. पेपर गिपर सगळं ओके भेटन.
कोणतं मॉडेल आहे ते अशोक लेलँड?
अशोक लेलँड बावीस चौदा म्हणते याला.
बावीस चौदा.
हां, याच्यामध्ये पंचवीस अठरा येते, हे बावीस चौदा आहे.
कसं आहे रजिस्ट्रेशन वगैरे कसं आहे? रजिस्ट्रेशन
रजिस्ट्रेशन सतराच आहे त्याला. गाडी आठ नऊची, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
ओके ओके.
कोणी बी कॅश कॅश करू शकतं त्याला. फायनल रेट सांगितलं मी तुम्हाला, नाही तर सांगा ना भाऊ हे तुम्ही ऑफर सांगितलं आणि हे सांगितलं तेही नाही.
ती फायनल किंमत आहे
फायनल किंमत सांगितली तुम्हाला. कोणाला कॅश कॅश घ्यायची तर कॅश घेऊन घेऊन टाकायची. हे दोन हजार एकवीसची गाडी, एकवीस चौदा आहे. हे प्रो आहे, वी <clears throat> वीस फूट गाडी आहे. सहाशे सहा टायर याला, बटन जागेवर टाकले. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर गाडी उपलब्ध करून देईन मी. कोणती बी महाराष्ट्राचे दोनशे किलोमीटर, शंभर किलोमीटरवर तुम्हाला फ्री ऑफर आहे, Zero down पेमेंटवर.
Zero down payment. कोणती गाडी आहे?
एकवीस चौदा म्हणते याला, साडे दहा टन गाडी आहे.
कधीची गाडी आहे?
बावीसची गाडी, बावीसची, दोन हजार बावीसची गाडी.
दोन हजार बावीस.
हे <clears throat> एकतीस अठरा आहे, बारा टायर आहे. दोन हजार बाराची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडी रनिंग आहे. गाडीची ऑफर आहे साडेनऊ लाख रुपये.
साडेनऊ लाख एवढे कसं काय हिच्या ऑफर? कोणती गाडी?
कारण काय बारा टायर आहे ना भाऊ हे, एकतीस अठरा म्हणते याला.
बारा टायर आहे का? अच्छा अच्छा
गाडी पंचवीस टन आहे ती. <laughs> लोक डिस्टर्ब होऊन जाईल ना, म्हणजे सहा टायर आहे, <laughs> बारा टायर गाडी ही.
अच्छा.
हां, <laughs> पाच सहा टायर नाही असते, बारा टायर, सहा टायर, दहा टायर, सोळा टायर, आता सव्वीस टायर सगळे निघलेले आता.
मला काय वाटलं पाच सहा टायर गाडी काय. अच्छा. हा हा.
पंचवीस टन, तीस टन, पस्तीस टन सगळे गाडी आहे.
काय कशी डिटेल ही?
हे साडेनऊ लाख रुपये ऑफर आहे याची. अगर कोणी औरंगाबादच्या असेल शंभर किलोमीटर, त्याला पन्नास ते सत्तर ऐंशी हजारमध्ये मालक म्हणून देईन याच्यावर
म्हणजे पन्नास साठ हजार रुपये घेऊन आला की बाकी लोन करून देणार.
लोन, बाकी लोन करून देणार मी याच्यावर.
काय मॉडेल राहणार आहे गाडीचं?
हे दोन हजार बारा तेराची गाडी आहे, अठरा.
एकतीस एकतीस अठरा. टायर वगैरे भाऊ
टायर वीर सगळे पन्नास साठ सत्तर सत्तर ऐंशी टक्के टायर आहे याला.
किती लंबी गाडी?
चोवीस फूट आहे,
पेलोड वगैरे कसं आहे?
पंचवीस टन. ही अकरा चौदा प्रो मार्केटला टापला चालत होती गाडी, आता ही वीस फुटी गाडी आहे.
वीस फुटीला दाखवू का असं पाठीमागून?
पाठीमागून दाखवून द्यायला.
काय मॉडेल राहणार आहे?
एकोणीसचे मॉडल आहे. दाखवा कस्टमरला, फ्री करा.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
गाडी गुड कंडिशनमध्ये भाऊ, टायरा विरा सगळे बटन याला, गाडी रनिंग गाडी.
आयशर आहे का?
आयशर प्रो आहे ना, अकरा चौदा आहे.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
काय सांगता भाऊ?
हे साडेपंधरा लाख सांगते पार्टी, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
साडेपंधरा.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीवर लोन बी आहे चौदा लाख रुपये काहीतरी, ते मी ट्रान्सपोर्ट करून देणार त्याच्यावर.
तर भाऊ किती द्यायचे मग?
तुम्ही द्या याला नाही का कमीत कमी एक लाख रुपये लागेल हे गाडी, फक्त हे गाडीसाठी हो, एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती? कधीची गाडी आहे?
एकोणीसची गाडी. आता हे तुम्हाला मुरग्याचं पिंजरं दाखवतो मी, दहा एकोणपन्नास आहे हे.
दहा एकोणपन्नास.
हां, कोणी अगर डीजेवाले असन, कोणी चालवायचे असन, दहा फूट गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची ऑफर साडेसहा लाख रुपये. गाडी सतराची गाडी आहे, साडेसहा लाख रुपये ऑफर याची. अगर कोणी असन तर त्याला लोन फुल मारून बी मी तीस ते चाळीस हजार त्याच्या जेबात टाकन.
म्हणजे तुम्हीच त्याला तीस चाळीस हजार रुपये देणार?
हां, मी देईन त्याला गरिबीसाठी, पोटभरसाठी, घरांना पोट भरणा गरीब कोणी बी.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त जबरदस्त. खरं आहे भाऊ, खरं आहे.
मग जीव देईन त्याला बी. को का लोक नोकरी करत्या.
दोन हजार.
सतराची गाडी.
ओके, नेक्स्ट भाऊ
नेक्स्ट आहे तीस एकोणीस प्रो.
काय सांगता?
तीस एकोणीस प्रो एकवीसची गाडी बोई. समोरचे टायर दोन बटन आहे, मागचे ऐंशी टक्के टायर आहे. गाडी वीस फुटी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडी रनिंग गाडी आहे. याची ऑफर आहे एकवीस लाख पन्नास हजार. पण ही गाडी बी मी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देणार. तरी बी हां, कमिशनर नावावर करायचे पैसे आणायचे फक्त, Zero down payment करून देईन.
Zero down payment, zero down payment.
नेक्स्ट आली आहे दोन हजार सोळाची गाडी. हे दोन हजार तीस सोळा आहे, दोन हजार एकोणी एकोणीसची गाडी आहे, एकोणीस वीसची आहे, कच्ची पक्की. याची बी टायर ऐंशी टक्के, पन्नास सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. पेपर बी पूर्ण क्लिअर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये. हे बी साडेबारा टन पास करते पूर्ण आहे, साडेबारा टन पास करते.
साडेबारा.
साडे अठरा लाख रुपये ऑफर याची, थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. हे बी झिरो डाऊन पेमेंट तुम्हाला भेटून जाईल.
Zero down payment.
हा, झिरो डाऊन पेमेंट. दिवाळी दसरा हो की खुशी खुशी म्हणावा तुम्ही. आता काही टेन्शन घेऊ नका, नाराज होऊ नका फक्त.
तुमच्यामुळं भाऊ दिवाळी दिवाळी दसरा लोकांचा धूम धडाक्यामध्ये होणार.
हां, लोकांचा धु धडाकेमध्ये होणार गरिबीसाठी फक्त. हे हे दोन हजार एकोणीसची गाडी, अकरा चौदा प्रो एस, दस टन गाडी आहे.
हां हां
याचे तुम्ही अगर <clears throat> स समोरचे दोन टायरा बटन येईन, मागचे चाळीस पन्नास टक्के टायर आहे. इन्शुरन्स एक वर्षाची भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन. साडे चौदा लाख रुपये ऑफर आहे. और कोणी गरीब असन, हे असन तर त्याला मी एक पन्नास हजार त्याच्या जेबात टाकून देणार. पन्नास हजार त्याच्या जेबात टाकून देणार.
पन्नास हजार. तर म्हणजे भाऊ याला किती द्यायचे?
ये तुम्ही डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंटवर आहे. आणखीन त्याला पन्नास हजार देईन. कोणी आहे का?
म्हणजे तुम्ही समोरच्याला पन्नास हजार रुपये देणार.
मी देईन समोरच्याला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आली तीस पंधरा. ये बावीसची गाडी आहे. <clears throat> वीस लाख पन्नास हजार ऑफर याची.
वीस लाख पन्नास हजार.
वीस लाख पन्नास हजार गाडीची ऑफर आहे. याला तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजार डाऊन पेमेंट लागेल. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. <clears throat> गाडी एकूण पेपर बी पूर्ण नवीन भेटन याचे. गाडी वीस फूट गाडी आहे. गाडीचे टायर ऐंशी टक्के आहे. गाडीचे ऑफर वीस लाख रुप पन्नास हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये, पण याला नाही का सत्तर ते ऐंशी हजार डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
अं, भाऊ सत्तर ऐंशी हजार रुपये.
हां, सत्तर ऐंशी हजार रुपये द्यावं लागेल. नेक्स्ट आली अकरा चौदा प्रो. ही बी साडे दहा टन गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. टायरा विरा एकदम रनिंग गाडी आहे. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर आहे याची. कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला याला बी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
Zero down payment.
कोणती गाडी आहे?
एकवीस चौदा म्हणते प्रो.
दोन हजार
एक बावीसची गाडी आहे.
किती फूट आहे?
वीस फूट आहे. इन्शुरन्स एक वर्षाचं भेटन, पासिंग दोन वर्षाची भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये भेटन. आता हे आली तीस पंधरा एकवीसची गाडी आहे.
तीस पंधरा.
एकवीसची गाडी, वीस फुटी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी रनिंगमध्ये गाडी आहे. बी साडे एकोणीस लाख रुपये ऑफर याची. कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment. Sandeep भाऊ, तुम्ही खुश राहता.
जबरदस्त भाऊ.
तुमचे फॉलोवर, आमचे फॉलोवर वेगळे हे. तुम्ही नाही का जिओ तुम जीने दो किसको भी. <laughs> वीस फूट गाडी भाऊ.
भाऊ, किती फूट गाडी आहे? वीस फूट.
गाडी लई गुड कंडिशनमध्ये आहे ती.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट त्याची बहीण आहे. ही दोन हजार बावीसची गाडी, एकवीस बावीसची.
अच्छा,
हे बी वीस लाख पन्नास हजार म्हणते, पण याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. पण तुमच्यासाठी फक्त zero down payment.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर देईन.
दोन हजार.
बावीसची गाडी आहे. फक्त नावावर करायचे, कमिशनचे दोन टक्क्यांना पैसे आणायचे, तुम्हाला पूर्ण फॅसिलिटी पूर्ण करून देईन.
भाऊ, टायर वगैरे कसे गाडीचे?
टायर भाऊ त्याला ऐंशी टक्के टायर आहे पूर्ण.
Good condition गाडी.
good condition. Insurance बी नवा आहे, पासिंग बी नवी आहे, सगळं नवं आहे त्याला.
ओके भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आली अकरा एकवीस चौदा आहे. दोन हजार एकवीसची गाडी आहे. गाडी वीस फुटी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. प समोरचे पन्नास टक्के टायर आहे, मागचे सत्तर ऐंशी टक्के टायर आहे याला. गाडीचे ऑफर आहे साडे एकोणीस लाख. एकोणीसमध्ये येऊन जाईन ते. झि हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
हा, झिरो डाऊन पेमेंटवर.
म्हणजे भाऊ, हंड्रेड गाड्या, हंड्रेड पर्सेंट गाड्यामधून तुम्ही नाईन्टी नाईन पर्सेंट गाड्या ह्या झिरो डाऊन पेमेंटमध्ये द्यायचं ठरवलेलं आहे. कारण की एक दोन गाडी वगळता पुऱ्याच्या पुऱ्या गाड्या आपण zero down payment देत आहे.
झिरो डाऊन पेमेंट कोणी देणार का मग?
नाही देऊ शकत. मी ऑल ओव्हर फिरत असतो सगळीकडे, मी मला माहिती आहे.
हां,
कमीत कमी एक दीड लाख रुपये द्यावं लागतात तेव्हा कुठं लोन होतं. बट तुमच्याकडे जे अं, सुविधा आहे झिरो डाऊन पेमेंट, ती जबरदस्त आहे आणि एकदम फास्ट असं तुम्ही लोन करून देतात. तर भाऊ, आपला ॲड्रेस वगैरे काय राहणार आहे?
सगळं ॲड्रेस तेच आपला नगर रोड, वालूज रोड, टोयोटा शोरूम.
स्क्रीनवरती आहे ॲड्रेस, फोन नंबर.
ॲड्रेस सगळं आहे. अगर कोणाला नाही कळलं तुम्हाला फोन लावा नंबरवर, मी तुम्हाला लोकेशन टाकन, सगळं व्यवस्थित तुम्हाला इथे सुरक्षेनं पाठवून देईन इथे.
ओके, जबरदस्त. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.